सध्या स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत किंवा वेगवेगळ्या ग्रामपंचायतीने राबवलेल्या अभियानाच्या अंतर्गत घरामध्ये शौचालय असणं ही अत्यंत महत्त्वपूर्ण बाब मानली जाते. अशा एका ठिकाणी आम्ही तुम्हाला घेऊन जातोय की ज्या ठिकाणचा परिसर तुम्ही पाहिला किंवा ते जे घर तुम्ही पाहिलात तर तुम्ही कदाचित कल्पनाही करू शकणार नाही की या ठिकाणी शौचालय असू शकतं, पण ही सत्य गोष्ट आहे. चला पाहूया या गावची कहाणी, या घराची कहाणी.
कुडाच्या भिंती, घरभर चुलीचा धूर आणि मातीचे रस्ते. म्हैसमाळच्या भिल्ल आदिवासी वस्तीवरचं हे चित्र. प्रत्येक घरात असं अस्ताव्यस्त दृश्य पाहायला मिळतं. तरीही गावातल्या प्रत्येक घरात उत्तम बांधकाम केलेलं शौचालय आहे.
गव्हर्नमेंटची जी स्कीम आहे ना, स्वच्छ भारत मिशन अंतर्गत प्रत्येक लाभार्थीला आपण 12,000 रुपये देतो शासनामार्फत, तर त्याचा आम्ही पुरेपूर फायदा घेऊन संपूर्ण गावामध्ये शौचालय बांधले. आम्ही इथं जवळपास 165 लाभार्थ्यांना लाभ दिला आणि प्रत्येक घरोघर शौचालय झालेले. आता बाहेर उघड्यावर कोणीही जात नाही.
दिल्लीपासून गल्लीपर्यंत स्वच्छ भारताचा नारा घुमतोय, पण शौचालयांच्या बाबतीत आजही अनेक गावं उदासीन आहेत. त्या सगळ्यांना या गावाने सणसणीत चपराक लगावली आहे.
आम्हाला सरपंच त्यानं सांगितलं, त्याच्यामुळं आम्ही हे आम्हाला त्यानं हे दिलं म्हणून बांधलं आम्ही.
याच्यापासून तुम्हाला काय फायदा झाला?
आमचा फायदा गंज झाला. पहिले उघडून मध्ये जात होतो, पण आता आमचं बाथरूम बांधलं त्याच्यामुळं कुठं जाणं नाही येणं नाही. पहिले उघडतच होतो आम्ही.
श्रीमंताच्या घरी होते पहिले शौचालय, आता गरीबाच्या पण घरी आले. चांगलं वाटतं, आनंद झाला.
सर, आम्हाला ग्रामपंचायतनी बाथरूम बांधून दिलेले आहे, शौचालय. याचा इतका फायदा झाला आम्हाला. पहिले बाहेर जायचं, आमचे ताई, आमची आई सगळे बाहेर जायच्या, पण आता परंतु घराच्या बाहेर जायची गरज नाही. आणि यांना म्हणजे स्वच्छता पण, गावाची स्वच्छता पण वाढली, म्हणजे बाहेर जायचं काही कारणच नाही.
या गावात कदाचित 4G speed पोहोचलाही नसेल, पण 4Gच्या वेगापेक्षाही स्वच्छतेच्या वेगामुळे या आदिवासी पाड्याने सगळ्यांनाच आदर्श घालून दिलाय. कृष्णा केंडेसह ब्युरो रिपोर्ट, ABP Majha, Aurangabad.